हो. तर आषाढी एकादशीनिमित्त काही अभंग गायचा प्रयत्न करतोय मी, जे संत ज्ञानेश्वर आणि संत तुकारामांच्या पादुकांचं प्रस्थान झालं आहे आणि त्यांचं मार्गक्रमण सुरू आहे. एकेका गावातून पुढे पुढे चालले आहेत पादुका पंढरीपूर पंढरपूरच्या दिशेने. तर कान्होपात्रांचा एक अभंग गायचा मी प्रयत्न करतो आहे. थोडी चूक झाली, याच्या आधी मी एक व्हिडिओ केला होता, त्यात मला बोलताना चूक झाली. असं आहे ते कडवं, हरिणीचे पाडस व्याघ्रधरी येले, मज ला मज लागी जाहले तैसे देवा. मी चुकून ऐसे देवा बोललो, त्यामुळे मी तो व्हिडिओ डिलीट केला. कारण हे जे अभंग आहेत, संतांचे अभंग, त्यामध्ये काही पण असं भेसळ करणं किंवा असं ते शब्द फिरवणं वगैरे हे फार मोठं पाप असतं. याची खबरदारी माणसाला घ्यावी लागते. मला शास्त्रीय संगीत येत नाही, मला काहीच माहीत नाही, कुठल्याही प्रकारचं मला ज्ञान नाही, पण एक खबरदारी मी नेहमी घेतो की त्यांचे जे अभंग आहेत त्यामध्ये फेरवा फे फेरफारव करायचे नाही अजिबात आणि ते शब्द तंतोतंत वापरायचे. गायन येवो अथवा न येवो, पण शब्दांमध्ये काही हे नाही करायचं. शब्दाला मान द्यायचं, शब्दांना प्रेम द्यायचं. तेच. हरिणीचे पाडस व्याघ्रे दरियेले. मनाच्या अत्यंत उद्विग्न अवस्थेमध्ये कान्होपात्रांनी हा अभंग म्हटला आहे, कारण त्यांना वाळीत टाकलं होतं समाजाने. माझी पण अवस्था तीच आहे, मला समाजाने वाळीत टाकलं आहे, माझ्याशी कोणी बोलत नाही, उठत बसत नाही, हरकत नाही. त्याचं कारण काय आहे? कारण माझं नितांत माझे नितांत प्रेम आहे श्रीपाद श्री वल्लभ स्वामींवरती. माझ्या आयुष्याचं पानसुद्धा श्रीपाद श्री वल्लभ स्वामींशिवाय हलू शकत नाही. माझ्या प्रत्येक श्वासाला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा आधार आहे. हेच कारण असू शकेल कदाचित समाजाने मला वाळीत टाकलं, असं मी स्वीकारतो आणि पुढे जातो. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियेले, मज लागी जाहले तैसे देवा. हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियेले, मज लागी जाहले तैसे देवा. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे.